pahalvan सिकंदर शेख विरुद्ध राजकुमार हरियाणा अशी कुस्ती मैदानात चालू झाली.
पंचांनी फिरत राहायचा. हा, एका जागेवर उभारू नका, पंचांनी फिरत राहायचा. बोला बजरंग बली की. ह्या बाजूने आवाज येत नाही, त्या बाजूने आवाज येत नाही. बोला बजरंग बली की, भारत माता की, भारत माता की. वेळ प्रसंगी जर आपल्याला युद्धावर जायची तयारी झाली असेल तर आपल्याला युद्धावर जावं लागणार रमेशप्पा, कारण असं संकट भारतावर घोंगावत आहे.
पंच फिरा.
बोला भारत माता की बस.
जय.
हेच फुलवा, हेच वाढवा, हेच जपा आणि हेच जोपासा. डोक्याला डोकं भेटलेला आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. रमेशप्पा नवले आणि सुनील अण्णा टेळे अशी भावाभावाची जोडी हे मैदान यशस्वी करण्यामध्ये ज्यांनी शिवाचा वाटा उचलला, असं एक बंधुप्रेम या दोघांमध्ये आहे. आणि एकेरी पाट टोकसण्याचा प्रयत्न, कब्जा घेण्याचा प्रयत्न विक्रांत कुमारचा. टाळ्या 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 करा घेऊ. शबास. सिकंदर शेख सारख्या पैलवानावरती कब्जा घेणं सोपं नाही. एक आगीवरती वाघ विराज झालेला अशी कुस्ती मैदानात चालू आहे. मैदान खचाखच भरलेला आहे, मुंगी शिरायला जागा नाही एवढं मैदान खचाखच भरलेला. अशा कुस्त्या, असे पाहुणे, असे प्रेक्षक. शेख साहेब की दोस्त. पीर शेख साहेब यात्रेच्या निमित्तानं एक मंद्रुप मुक्कामी भव्य आणि दिव्य कुस्त्याचं मैदान आणि आजच्या मैदानातली नंबर 1 ची कुस्ती विक्रांत कुमार हरियाणा, हरियाणा केसरी विरुद्ध महान भारत केसरी पहलवान महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. आणि ही कुस्ती ॲडव्होकेट राजेश बाळासाहेब देशमुख यांच्या वतीनं वैयक्तिक 3 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. एकदा राजेश मालकांसाठी जोरदार टाळ्या करायच्या, कारण मर्दुमकी आणि पुरुषार्थावरती खर्च करणारी माणसं या गावात आहे.
पंच फिरा, पंच पंच फिरा.
अरे टाळ्या करा की, टाळ्या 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 टाळ्या. या भारतातला अस्सल माल बोलावून घेतलेला या ठिकाणी असं एक गाजलेलं मैदान.
पंच फेरा.
आणि प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर धवलसिंह दादा मोहिते पाटील, अध्यक्ष सोलापूर जिल्हा तालीम संघ या ठिकाणी उपस्थित आहेत.
पंच.
दोघांच्या तब्येती बघण्यासारख्या. काय सिकंदर शेखच्या मांड्या आहेत बघा, सिलेंडरच्या टाकी सारख्या. हा, आणि आपल्या पोराचा तपास आता घरी गेल्यावर आपलं पोरग कुणाच्या संगतीत आहे, कुणाच्या पंक्तीत आहे, त्याच्या तोंडात काय आहे, त्याच्या दाढत काय आहे, हे आपण बघायचं आहे. लेकराचे हित हे माऊलीचे चित्त, अशी कैवल्याची जाते तरी लाभावी प्रीत. लेकराचे हित जाणारे माता पिताच असतात, नाहीतर बाकीचा सगळा मायेचा बाजार आहे. आणि सिकंदरनं कब्जा घेतलेला आहे आणि त्याचा हुकमी डाव. शबास शबास शबास, वा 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 वा, शबास, वा रे हलगी बहादर, शबास, हो हो हो, टाळ्या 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 टाळ्या. हे शिट्टी महाराज नाही कोण, गौतमी पाटील आले गेलत. हा, ते रेवणा मेंढगुर्ज आणणार आहेत गौतमीला अजून एकदा. आत घ्या. आणि परत कुस्तीला प्रारंभ होतो. संगतीचा परिणाम सांगत होतो सुनील अण्णा, जीवनामध्ये असे मित्र पाहिजेत जे तोंडावरती आपली गंमत करतील पण पाठीमागे किंमत करतील.
फिरा पंच.
गुण मिले तो गुरु बनाओ, चित्त मिले तो चेला, मन मिले तो मित्र बनाओ, वरना हो अकेला. कधीही एकटं राहिलेलं चांगला. हा, राजू हनुमाने कुठे आहेत? तुमचे एकदम जवळचे मित्र ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे रमेश अप्पा, सुनील अण्णा आणि राजू हनुमाने महाराज, ज्यांना आम्ही आदरानं महाराज म्हणतो. शबास, अटॅक
पंच फिरा पंच.
अटॅक
आमच्याकडेच येऊन उभा.
अटॅक, शबास.
शाबास, काय कुस्ती जोडली हो रमेश अप्पा, सुनीलांना पैसे फिटले. राजेश मालकांच्या चेहऱ्यावरती समाधानाचं तेज झळकायला लागलेला. हा आपला पैसा सत्कर्मी लागलेला. आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न करतोय सिकंदर. जो जीता वही सिकंदर. आणि भात्यातलं प्रमुख अस्त्र बाहेर काढतोय. हा डाव सगळ्या सर्व भारताला परिचित करणारा पैलवान, एकच्या डावाचा बेताज बादशाह. शाबास, काही घडू शकताय. आणि शाबास, अरे टंकी टाकून अंगावर जाण्याचा प्रयत्न. विक्रांत कुमार हरियाणा म्हणून तिथं वाचलेला. शाबास, परत कब्जा घेण्याचा प्रयत्न आणि कब्जा भक्कम केलेला. अर्जुनालाच पक्षाचा डोळा दिसत होता, बाकीच्यांना झाडातलं पान फूल फळ दिसत होतं, पण अर्जुनालाच पक्षाचा डोळा दिसत होता. लक्षावरती लक्ष लागलेला. मैदानात हजारो आहे पण समोरचा तेवढाच दिसतोय. अशी कुस्ती मैदानात चालू आहे. अंगात आग आणि डोक्यात बर्फ अशी कुस्ती चालू आहे. आणि काही घडू शकताय.
तर आपण
अनेक पैलवानांना आसमान दाखवणारा सिकंदर
डावाची पकड केलेली आहे.
याच डावावरती महाबली शिवराज राक्षला आसमान दाखवलं महाराष्ट्र केसरीच्या फायनल मध्ये. तो झोली डाव. शाबास, जरा टाळ्या करा की, टाळ्या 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 टाळ्या. इनाम रुपये 3 लाख. अशी कुस्ती मैदानात चालू आहे. महाराष्ट्र केसरी विरुद्ध भारत केसरी असा महामुकाबला. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत. डोक्याला डोकं थकलेला आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
चलिए विक्रांत कुश्ती कीजिए. हाँ, चलिए विक्रांत जी, कुश्ती आर या पार होनी चाहिए, कुश्ती छूटेगी नहीं. 2000 किलोमीटर से आप आए हैं तो अपने दाव दिखाइए. जो महाबली सतपाल ने आपको सिखाए हैं वो दाव यहाँ पर आपको दिखाना है. महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा असा महामुकाबला आणि विजेत्या पैलवानाला राधा ज्वेलर्सचे मालक सतीश वर्णेकर साहेब यांच्याकडून 5 तोळा चांदीचं कड सादिक अत्तार यांच्या हातात आहे तिकडं. हा, विजेत्या पैलवानाला दिलं जाणार आहे. शबास, परत डोक्याला डोक्या लागलेला आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पी जाए सारा मैखाना शराबी उसको कहते हैं, पी जाए सारा मैखाना शराबी उसको कहते हैं, और लगा दे आग पानी में जवानी उसको कहते हैं. हा जवानीचा जोश आहे आणि ही जवानीची मस्ती आहे. असेल अंगात मस्ती तर खेळ कुस्ती. आणि कैलासवासी खंडू वाघमोडे यांच्या स्मरणार्थ गुरु वाघमोडे महाराष्ट्र पोलीस यांच्याकडून विजेता पैलवानाला मानाची गदा या ठिकाणी दिली जाणार आहे. असे बिराप्पा वाघमोडे देखील मैदानात फिरताय, जरा हात वरती करायचा बिराप्पा. शाबास. तुमचे वडील एकेकाळचे चांगले पैलवान, पण वडिलांच्या विचाराचा वारस तुम्ही पुढे जपताय. शाबास, भले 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 भले. कब्जा घेतला सिकंदरनं, ज्यांना पंजाब, हरियाणा, दिल्ली, मध्य प्रदेश या ठिकाणी जाऊन या महाराष्ट्राची माती किती कसदार आहे आणि पाणी किती दमदार आहे हे दाखवून दिलेलं आहे अख्ख्या भारताला. असा सिकंदर शेख मैदानात लढतो आहे. अनेक वर्ष ज्या मातीतल्या कुस्तीचा बेताज बादशाह जस्सापट्टी, त्या जस्सापट्टीला आसमान दाखवलं, प्रीतपाल भगवाडाला आसमान दाखवलं, उमेश मथुराला आसमान दाखवलं, दिनेश गुलियासारखा भीमकाय तब्येतीचा पैलवान, त्या दिनेश गुलियाला आसमान दाखवलं, प्रदीप झिरकपूरला आसमान दाखवलं, भूपेंद्र अजनाळाला आसमान दाखवलं.
अशा अनेक दिग्गज मंडळांना, अनेक दिग्गज पैलवानांना आसमान दाखवणारा सिकंदर. दिल्लीचे ही तख्त राखी तो महाराष्ट्र माझा, असा महाराष्ट्राचा सर्वपरिचित पैलवान आणि हरियाणाचा राकेश कुमार अशी कुस्ती मैदानात लागलेले इनाम रुपये 3 लाख. आणि बले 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 संपलेल्या कुस्तीमध्ये सिकंदर शेख.